तर दर्शन वगैरे झालं आमचा आणि इकडं चालू आहे फोटोशूट. तर पियूसाठी न्यू कॅब घेतली त्यांनी, <laughs> एकदम चुटकी. एवढी शॉपिंग केली आम्ही एवढी. तर आलो नाडाला. यो गुड मॉर्निंग गाईज. तर सर्वांना
हा ना, दोघं सोबत करूया ना, काय एकटे एकटेच करतात नुसतं.
तर सर्वांना शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे RohanRiya Vlog's. तर काल गेलो मी सीवूडला, तो ब्लॉग मी अपलोड केलेला आहे. थोडंसं काम होतं गाडीचं वगैरे, तर जास्त मोठा नाही तो ब्लॉग, मिनी ब्लॉग आहे, पण जाऊन नक्की बघा बघला नसेल तर. आणि आता ब्लॉग चालू केला आहे. मॉर्निंग आमची काही झोपाच नाही भेटत आम्हाला. <laughs> आमची प्रांशीचं आजकाल जागरण चालू आहे, सो जास्त झोप नाही भेटत. आणि गप खोटे ही झोपतो चांगलं, मला जागायला लागते जास्त.
बिचारी चांगली झोपते बिचारी.
तर आता काय नाही, आंघोळ वगैरे करतो. जवळजवळ नऊ वाजायला आलो. उठल्यावर लवकर उठल्यावर उठायचं काय, झोपल्या झोपतच नाही तर काय उठायचं. सो आता रिया काय तर देईल मला करून. आज संडे आहे, संडे स्पेशल आहे आज.
आज चतुर्थी आहे.
आज संडे स्पेशल चतुर्थी आहे. सो सर्वांना गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. आणि आता फ्रेश वगैरे होतो आणि भेटतो थोड्या वेळात आंघोळ वगैरे केल्यानंतर नाश्त्याच्या टायमाला. Bye bye.
तर चालले आता मी गोइंग टू महड. माझी पियू चाललो आता आम्ही महडला. संध्याकाळी जाणार होतो आम्ही, पण गर्दी असं म्हणून आताच चाललोय. माझ्या पियूला घेतले आज आम्ही पहिल्यांदा कॅरी बॅगमध्ये. तिच्यासाठी ही न्यू बॅग घेतलेली आजोबाने तिच्या स्वतःच घेतली आहे.
बाबा गुडे आंघोळ झाली तुझी.
नाही, आपणची गाडी नाही, एक होती. हा हा लिपस्टिक घेतली हाताला. सगळ्यांनी खाली उतरा. सीएनजी भरायला आलोय.
चला इथं जुगलबंदी झाली.
माझा क्लिप ओळखला मी.
Once more! Once more! Once more!
A few moments later.
तर इथे चाललं फोटोशूट. तर आम्ही थांबलो रस्त्यातच. आमचा टायर झाला पंक्चर मध्येच.
आमचं टायर झालं पंक्चर.
आप्पा टायर ठेवतात ना एमर्जन्सी?
नाही काय.
सोनताई टायर लावणार वाटतं आता, खरं का? हर्षद हर्षद बघू ना, लपलं हर्षद भाऊ तर लपले बोलली ना.
गेला होता तिकडं.
टायर झालं पंक्चर आणि आता आम्ही थांबलो इथे मध्येच रस्त्यात. आता टायर लावतात आप्पा, मग थोड्या वेळेस निघू आम्ही. तर पिऊ लागली रडायला. पिऊ
आता आता का आता का
टाटा तुम्हाला तुझा बॅग. तर बघूया आपण झाली आहे का गाडी. तुम्हाला काय झालं? झाली?
चलो.
चला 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 चला.
मी पण पुढे बसतो. बाबू जा मागे, बाबू जा मागे.
स्वतः गुड्डी पाटील.
तर पोचू आता दोन मिनिटात.
आपण संध्याकाळी येणार होतो ना तीनच्या टाइमात.
तीनच्या टायमाला.
मी मम्मीला बोललो आपण सकाळी जाऊ लवकर.
हा, सकाळी मी बोललो होतो.
मी पण.
तर जाम गर्दी आहे, बघू आता दर्शन कसं मिळतंय.
जाम गर्दी आहे जाम.
आमच्या पिऊला पहिल्यांदा आणलं आम्ही.
हो हो.
तर मी स्कार्फ घ्यायला विसरली. बघू शकता जामच गर्दी आहे. हो थांबा.
ती गर्दी बघ, लाईन बघ लाईन.
बापरे, लाईन इथूनच आता, लाईन मग इथून.
दर्शन घे चल इथनच.
देखना मुश्किल है.
राहू दे, एवढा एक तास दोन तास घालवा, फुकट नाही येत कोण.
आपण आलो सिंगल घेऊन, कसं लाईन
पटकन पर्सल. चला तर खूप गर्दी होती म्हणून आम्ही बाहेर दर्शन घेतला, कारण बाय पण लहान आहे अजून ना. ही बघा चॅनरा वॅनरा. आता आलोय आम्ही मागे. मागं पण एक मंदिर आहे
दत्त मंदिर
आणि हिला लागले भूक म्हणून ते जरा गपगप आहे न. तुम्हाला माहिती आहे पोपट आहे. पप्पा. तर दर्शन वगैरे झालं आमचा आणि इकडं चालू आहे फोटोशूट. या बघा काय <laughs> त्यांचा विचार आहे मच्छीची पाखराचा.
चाललो आता आम्ही, बघू बाहेर काय घ्यायचं असेल काय ना. तर खूप गर्दी आहे बाहेर. तर घेताय हो काकी रांगोळी काढायला. बाहेरच घेते ना हे खूप मस्त वाटतं ना दरवाजा लावायला.
काय घेतला? एकच काय? तिथं पण नाही. मग तू माल आणायला गेला तर माल
आई एक वेळेचा फोटो.
आता मी एवढा माल आणला
बघू बघू बघू.
बघू बघू, मस्त ना. पिऊ तुला आवडला? <laughs> पिऊ तुला काय घेऊ? खेळणं ग खेळणू.
तर पियूसाठी न्यू कॅब घेतली त्यांनी, <laughs> एकदम चुटकी.
तर बायला मी घेतली ही कॅप, मस्त मला आवडली खूप. तुम्ही काय घेतला? हा हेअरबँड घेतला.
नाही नाही
तो घेतो चिंच. झोपेल झोपेल झोपेल.
ऐंशी रुपये. तर बरीच शॉपिंग केली यांनी.
बघू एक मिनिट.
बॉटल वाजतं ना. चलो कसं आहे हा.
एवढी शॉपिंग केली आम्ही एवढी.
आम्ही काय का दिसतंय का?
हा घेतलं असेल, गाडी ठेवला असेल.
चल, तुला गाडी तर दिसत ना.
ही बाईसाठी घेतली डॉल. काय तो?
फ्रुट्स आहे त्या बनाना.
आणि ते काय करायचं?
नंतर बाहेर दाखवायला हा बनाना, हा मँगो.
चला असले दाखवू चला आपण. दुकान घेतलंय का बघू काय घेतलंय. गोड्डेने अख्खा महड घेतलाय महड.
तर निघालो आता आम्ही.
काय आहे तो?
काय काय घेतलंय बघू दे. असेल तीस रुपयाला, वीस रुपयाला तो.
चला तर चालला आता घरा.
असा.
जाम.
मी तर सांगितलं घे म्हणून त्याला.
A few moments later.
हा नडालला नडालला.
अरे उन्हात जायचं.
मग तू राहा, तू गाडी बसून राहा, तुला ऊन लागतं ना. हा बरोबर आहे. तर आल्यावर नडालला. तिला काय घेतं इकडे, म्हणून माणूस इकडे.
हिरो आमचा. हे येतो तर मला केस तर नीट करू द्या.
चला तर आलो नडालला. यो चला टाटा.
मस्त बसेल डोक्याला. काकी.
साईबाबा मंदिर बाबा ह्या काय मिठी मारतो. <laughs> जय बजरंगबली.
बाप्पा.
शेवटचं मंदिर भवानी मातेचं. तर झालं दर्शन, तर थोडासा बसू आम्ही आणि जाऊ घरी ना. आणि इथं चटका लागतात. चलो, तर आल्या होता नित्यानंदनला.
बाई, मी पास व्हायला पाहिजे उद्या, म्हणून देव देव जाऊ.
मला तर वाटत काय होईल तुझा.
भाऊ, आता काय बोलायचं?
नीट नीट पायापर.
काचा नका लावू.
टाटा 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 टाटा. बाबा, या काय अपरिचित जास्त उतर. तर नित्यानंदनला गँग आले. नित्यानंदन त्या काय पाडला? कोणची लिपस्टिक?
ठेवा जरा.
डेंजर आहे रे. एवढी शॉपिंग केली आम्ही बायसाठी. उतरशील का आज? चलो चलो.
हे लावलं नाही का?
नाही, चल, कोण नाही येणार.
तिकडे बाबा.
अरे, इथं तर आहे आपण. हा आहे आमच्या इथला फेमस मंदिर, अष्टविनायक क्षेत्र नित्यानंद.
काय पास होईल मग.
देवाईला पास कर डायरेक्ट.
Thank you, thank you. ऐंशी पाहिजे, ऐंशी.
पंच्याण्णव टक्के, नाईंटी फाय. ऐंशी नको, नाईंटी फाय ठीक आहे.
अरे, काकीने ऑफर दिली मला.
चला चला रे चला.
तर आता आम्ही दुर्वे आणि फुलं घेत होतो, तर आता चाललो घरी आम्ही. आणि ब्लॉग आता आम्ही इथेच एंड करतोय. आता पाच दोन मिनिटात घरी पोचू आम्ही. तर ब्लॉग नक्की बघा आणि आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.